नमस्कार मंडळी, जर मी आलेलो आहे आज Ghebharari प्रदर्शन बघण्यासाठी सूर्यवंशी हॉल Dadarला आणि याची डेट आहे एकोणीस वीस एकवीस ला. आणि तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर तुम्हाला सिद्धिविनायक मंदिरापासून दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता त्यांना मिळालेलं एक गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं एक सर्टिफिकेट आहे. त्यांनी तिथे बॅनर लावलेला आहे आणि एंटर केल्या केल्या तुम्हाला तिथे तुमची एंट्री करायची आहे, तुमचं नाव आणि नंबर लिहायचा आहे. त्यानंतर तुम्ही लेफ्ट हँड साईडला पहिले जाऊ शकता आणि तिथे पहिलाच एक मोठा हॉल आहे ग्राउंड फ्लोअरला. ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर असे दोन फ्लोअरला यांचं Exhibition आहे. आणि आता आपण बघणार आहोत या Exhibitionच्या पहिल्या स्टॉलवर आपल्याला काय बघायला मिळणार आहे. So wait and watch.
Uh, hi, this is Saili from Unleashed India. Uh, so we have come to Ghebharari exhibition with our exclusive range of pet accessories and home decor. As you can see, we have festive collection of bandanas. Uh, then there are bows. We also have quirky prints, tuxedos, ties, everything for your dogs and cats. We also have a couple of, uh, pet themed t-shirts, and there are a lot of options in toys. We also have home decor collection for Diwali. So there are options for gifting. There are gift combos also available. Thank you.
आता आपण जाणार आहोत नेक्स्ट स्टॉलवर आणि इथे पण बघू शकता एक युनिक युनिक आपल्याला बॅग्स बघायला मिळतात.
नमस्कार, माझं नाव आहे अर्चना. आमच्या ब्रँडचं नाव आहे आर्ट वाईब क्रिएशन. आम्ही इथे Ghebharari Exhibitionमध्ये आला आहो आलो आहोत. माझं स्टॉल नंबर असणार जी थर्टी वन. माझ्याकडे तुम्हाला प्रिंटेड बॅग्स कलेक्शन बघायला मिळेल, जे पार्टीवेअर आहे, मोस्टली एम्ब्रॉयडरी वर्क आहे, जे तुम्ही वेस्टर्नवरती पण कॅरी करू शकाल. अशा प्रिंट्स आहेत वेगवेगळ्या. माझ्याकडे आता हे गॉगल केस मी आणले, ते थ्री हंड्रेडची स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे. मला बऱ्याच प्रिंट मिळतील ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मग असे ब्रॉकेटमध्ये आहेत, ज्या एट हंड्रेडपासून रेंज आहे. खणामध्ये आहेत, ह्या ब्रॉकेटवरती आहेत, ह्या प्रिंटेड हँडलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट भेटेल, तुम्ही साडीवरती वगैरे कॅरी करू शकाल. अशा एम्ब्रॉयडरीवरती आहेत, ह्या वेगळा शेप आहे, खूप छान वाटतो आपल्या साडीजवरती वगैरे कॅरी करायला. ह्याच्यामध्ये प्रिंट्स ऑप्शन पण आहेत डीमध्ये, वेगवेगळे प्रिंट्स ऑप्शन ते बरेच आहेत माझ्याकडे, तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल. हे एक शेप आहे जो स्क्वेअरमध्ये आहे. असे खूप पॅटर्न आहेत, वेस्टर्न ट्रेडिशनल दोन्ही प्रिंट आहेत, त्या तुम्ही कॅरी करू शकाल. आम्ही असं कस्टमाइज पण करतो. तुमचा कोणाला फोटो गिफ्ट करायचा आहे, त्यांचा फोटो, नाव वगैरे असं करून आम्ही एक तुम्हाला छान डिझाईन करून देतो. त्या बॉक्स स्टाईलमध्ये आहेत, सुटकेस स्टाईलमध्ये, त्या पण खूप छान वाटतात आपल्या साडीवरती, वेस्टर्न आउटफिटवरती.
सो माझा stall number G thirty one आहे. नक्की या Dadar येथे सूर्यवंशी हॉलला.
हॅलो, नमस्कार. माझं नाव अनुष्का. मी माझं ब्रँडचं नाव आहे अर्णा बुटीक आणि आत्ता आम्ही सध्या Ghebharariचं Exhibition आहे Dadarला, तिकडे आलेलो आहोत. Ghebharari एक्झिबिशनमध्ये आमचा स्टॉल नंबर आहे जी थर्टी. तर अ, सध्या मी काय काय आणलं आहे ते दाखवते. आत्ता नवरात्रीचा सीझन आहे, तर आपल्याकडे हे असे सुंदर क्लिप्स आहेत नवरात्रीचे. मी एक घातला आहे, वेअर केला आहे, तर तुम्ही तसे घाल वेअर करू शकतात नवरात्रीमध्ये. नंतर आपल्याकडे आता कन्यापूजन करतात नवरात्रीमध्ये बायका, तर कन्यांसाठी काहीतरी आपल्याला द्यावं लागतं. तर हे असे सुंदर आम्ही पोटली पाउचेस बनवलेले आहेत खास आणि अगदी बजेट फ्रेंडली आहेत. सगळं कॉस्टली असं काहीच नाही आहे. हे अगदी शंभर शंभर रुपयाचे पाउचेस तयार केलेले आहेत आम्ही. ह्याच्यामध्ये येते मोती माळ आहे, ब्रेसलेट आहे, लिप बाम आहे, कानातले आहेत आणि एक टिकल्याचं पाकिट आहे, असं आहे. आणि लहान मुलींना द्यायचं म्हणजे क्वालिटी तुम्हाला मेंटेन करायला लागतं ज्वेलरी आणि कॉस्मॅटिक्सची, तर ती आहे अगदीच. म्हणजे अं, तुम्ही येऊन बघा, पाऊच क्वालिटी बघा कॉस्मॅटिक्सची वगैरे. हे आहेत आपल्याकडे बँगल्स आहेत नवरात्रीला, आता कडे घालतात ते, असे सुंदर डिझाईन आहे ते बघ, हत्तीचं वगैरे खूप सुंदर डिझाईन आहे, ते घातल्यावर खूप छान दिसतं. असे हेअरबँड्स आहेत आपल्याकडे. हे अं, पोनीला बांधायसाठी तुम्हाला सुंदर वाटतं नवरात्रीवर, घागरा चोलीवर वगैरे. तो क्लिप्सचा एक प्रकार झाला झाला हा पण एक क्लिप्सचा प्रकार आहे चौकड्यामध्ये, शंकरपाळी शेपमध्ये. प्लस आपल्याकडे मेहंदीचे कोन्स आहेत. तर हे असं सगळं आहे. आणि हे नवरात्रीचं कलेक्शन माझ्याकडे फक्त शंभर रुपयाला आहे. ह्याच्यातलं काहीही घ्या, शंभर रुपयाचंच आहे. प्लस क्लोथ्समध्ये, क्लोथिंगमध्ये माझ्याकडे शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती आहेतच. प्लस आपल्याकडे रिव्हर्सिबल टॉप आणि रिव्हर्सिबल वन पीस आहे. आता ही काय कॉन्सेप्ट आहे हे दाखवते मी. हे असे टॉप्स आहेत. हा टॉप एका बाजूने असा दिसतो, प्लस तुला आतली ही बाजू घालता ये वेअर करता येते, म्हणजे ही अशी आहे. एका टॉपमध्ये तुम्हाला दोन टॉप्स झाले ह्याचे. आणि सेम कॉन्सेप्ट आपल्याकडे वन पीसची. आता एक वन पीस मीही घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा पण सेम कॉन्सेप्टवर आहे की दोन्ही साईडनी तुम्हाला वेअर करता येतो.
Hello, check.
आणि आपल्याकडे ह्याच्यात सायझेस फोर एक्सेल पर्यंत आहेत हा सगळ्यात. सो काही घ्या, फोर एक्सेल पर्यंत तुम्हाला सायझेस मिळणार आहेत. प्राइस रेंज तुम्ही बघू शकतात, माझी तिकडे लावलेलीच आहे. पॅन्ट्स आहेत आपल्याकडे डेली वेअरच्या, casual pants, short tops, long tops, reversible one piece आणि रिव्हर्सिबल टॉप्स.
आणि प्लस आपल्या लहान मुलींसाठी वगैरे क्लचेस, बोज वगैरे आहेतच, कारण की आया शॉपिंग करतात तर मुलांना पण काही पाहिजे. सो हे सगळं आपल्याकडे अवेलेबल असतं. नक्की व्हिजिट करा. आपला स्टॉल नंबर आहे जी थर्टी.
तर मंडळी इथे मेन्स वेअर सुद्धा आहेत आणि इथे लेडीजसाठी तर स्पेशलच आहे. इथे फेस्टिव्ह वेअर सुद्धा आहेत आणि कॉट सेट सुद्धा भरपूर छान छान प्रकारचे आहेत. तर तुम्ही इथे येऊन तुम्ही, अ, बाय करू शकता. आणि इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे ज्युसेसच्या बॉटल सुद्धा अवेलेबल आहेत, तुम्ही परचेस करू शकता इथे आल्यावर. आणि इथे बघा एक अजून एक, अ, वेगळा स्टॉल आहे, रोस्टेड मिलेट्सचा सुद्धा आहे, जी ट्वेंटी फाय, म्हणजे खाण्यापिण्याचे पदार्थ सुद्धा आहेत. आणि इथे पण हा स्टॉल मला खूप आवडलेला आहे, कारण इथे काहीतरी वेगळंच युनिक आणि अँटिक असं इथे या ताईंचा स्टॉल आहे. आणि हे मला वाटतं होम डेकोर आहे सगळं, म्हणजे तुमच्या घरात शोभिवंत जे काही वस्तू असतील शोपीस त्यापैकी आहे. आणि आता आपण बघूया ताईंकडे काय काय आहे, त्या एखादा एक दोन वस्तू आपल्याला दाखवतील. आणि हे बघा हे ताई आपल्याला दाखवत आहेत. आणि हे बघू शकता सगळे देव आहेत आणि त्यांनी फोल्ड केलं आणि एक पूर्णपणे एक आणि त्याच्यानंतर पुन्हा उघडलं, म्हणजे बघू शकता एकदम कॉम्पॅक्ट पण आहे. आणि तुम्ही जर, अ, कुठे ठेवायचं असेल तर व्यवस्थित ठेवू सुद्धा शकता, म्हणजे पूर्णपणे होम डेकोर आहे. आणि हे काय आहे, आणि हे सुद्धा तेच आहे, आपले सगळे देवदेवता आहेत. तुम्ही जर कोणाला गिफ्ट देत असाल तर हा एक एलिफंट आहे. आणि बघा, अरे एक नंबर, एलिफंटमध्ये तुम्ही दिवा पेटू शकता. अशा प्रकारचे युनिक युनिक आयटम या ताईंच्या स्टॉलवर आहे. आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकता खण वापरून, अ, केलेले वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला टोपी आहे, अ, फ्रेम आहेत, अ, वेगवेगळ्या प्रकारचे, अ, पर्सेस आहेत. बघा किती छान वाटतायत. आणि तर जर तुम्ही फेस्टिवलमध्ये काही युनिक शोधत असाल तर नक्की इथे तुम्ही व्हिजिट करा.
हॅलो, नमस्कार. माझं नाव आहे ऋषाली दादरकर आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे क्रिएटिव्ह क्राफ्ट. तर माझ्याकडे तुम्ही बघाल, माझ्याकडे सगळे हँड पेंटेड आणि हँड एम्ब्रॉयडरी केलेल्या अशा वस्तू आहेत. इथे तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे सगळे आहेत ते हँड पेंट केलेले पीसेस आहेत. वूड आणि कॅनव्हास बेसवर असे पीसेस आहेत हे सगळे. कृष्णाचं, विठ्ठलाचं, हे असं. न- नंतर नवरात्रीसाठी स्पेशल असं देवीचं पण आहे. याच्यावर मॅचिंग हे वुडन बेसवर सगळे पेंट केलेले आहेत आणि त्याच्यावर मॅचिंग इयरिंग्स पण येणार. त्याच्यानंतर इथे सगळे हँड एम्ब्रॉयडरी केलेले सेट्स आहेत. हे पण नाईन फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत आणि ह्याच्याबरोबर मॅचिंग जसं पेंडंटवर आहे एम्ब्रॉयडरी तशी सेम इयरिंग्सवर पण येणार. हे पण इकडे आहेत ते एम्ब्रॉयडरी केलेले सगळे इयरिंग्स आहेत. हे टू फिफ्टीच्या स्टा रेंजपासून थ्री फिफ्टी फोर फोर हंड्रेडपर्यंत आहेत. हे अँटी टार्निश ज्वेलरी आहे, सगळे ड्युएल टोनमध्ये. हे पण three fifty, four hundred, four fifty अशा रेंजमध्ये आहेत.
इथे पण बघाल तुम्ही तर इथे सगळे single layer two fifty starting up to seven फिफ्टीपर्यंत माझ्याकडे नेक पीसेस आहेत. सॅटिन फॅब्रिक, खण फॅब्रिक, ब्रोकेड फॅब्रिक, कलमकारी प्रिंट वगैरे अशा रेंजमध्ये आहेत. नंतर हे आहे ते सगळे डोकराचे पीसेस आहेत. हे सगळी ब्रास ज्वेलरी आहे. हे नवरात्री स्पेशल आहेत हे सगळे ऑक्सिडाईज जर्मन सिल्वरचे. नंतर या बँगल्स आहेत काथावर्कच्या हंड्रेड ईचला. हे सगळे सेट्स आहेत ऑक्सिडाईजमध्ये.
तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता लहान मुलांच्या खेळण्यांचा सुद्धा इथे एक छोटासा स्टॉल आहे. तुमच्या मुलांसोबत तुम्ही आलात तर इथे तुम्ही काही आवडेल ते परचेस करू शकता.
नमस्कार, मी मनीषा. आमच्या ब्रँडचं नाव आहे मनी the Bead art. आमचं स्टॉल नंबर आहे सात आणि अ, सूर्यवंशी क्षत्रिय हॉल, Dadar येथे आपलं ब- प्रदर्शन भरलेलं आहे नवरात्री निमित्त. तर आमच्याकडे तुम्हाला ब्रासमध्ये भरपूर असं कलेक्शन बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता, हेवी सेटमध्ये पण आपल्याकडे कलेक्शन अवेलेबल आहे. आपल्याकडे वन फिफ्टी फिफ्टी रुपीजपासून थ्री फोर थाउजंडपर्यंत सगळ्या रेंजमध्ये कलेक्शन आहे. हसली हल्ली फार ट्रेंडमध्ये आहेत. त्यामध्ये हसलीजमध्ये वर्कवाल्या, गोल्डन, सिल्वर अशा सगळ्या ऑप्शन ऑप्शन्स आपल्याकडे मिळून जातील. हे सगळे सेट्स आपल्याला विथ इयरिंग्स मिळतील आणि हल्ली फार ट्रेंडमध्ये जे आहेत बनकेज आहेत, हे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. यातही आपल्याला गोल्डन आणि सिल्वर दोन ऑप्शनमध्ये आपल्याला अवेलेबल आहे. शिवाय मराठमोळं जर आपल्याला काय हवं असेल तर याला कान म्हणतात, बॅक इयर कफ, तर हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे. नवरात्रीसाठी कलेक्शन म्हणते तर भरपूर असे बँगल्स फार ब्रासमध्ये आहेत हे सगळे, हे आपल्याकडे अवेलेबल आहेत. अँकलेट म्हणून जर हवं असेल तर अँकलेट्स पण आपल्याकडे आहेत. आणि हेअर ॲक्सेसरीमध्ये तुम्हाला जर असं काही आवडत असेल बनकडा म्हणून, तर तो पण आपल्याकडे अवेलेबल आहे. अ, काश्मीरी इयरिंग्समध्ये आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे. शिवाय बीडेड कलेक्शन आपल्याकडे आहे. हे सगळे हँडमेड कलेक्शन आहे. सो नक्की व्हिजिट करा स्टॉल नंबर सात, Ghebharari, सूर्यवंशी क्षत्रिय हॉल, Dadar. वेळ आहे सकाळी अकरा ते नऊ. तारीख आहे आज शुक्रवारपासून संडेपर्यंत. Thank you.
तर मंडळी आता आपण जाणार आहोत फर्स्ट फ्लोअरला आणि इथे जाऊन पण आपण बघणार आहोत कोणकोणत्या प्रकारचे युनिक आणि अँटिक स्टॉल अवेलेबल आहेत. तर मंडळी इथे तुम्ही आणि बघू शकता इथे सुद्धा कपड्यांचे मोठमोठे स्टॉल्स अवेलेबल आहेत. आणि आता आपण ह्या दादांच्या स्टॉलवर जाणार आहोत आणि इथे मला काहीतरी वेगळं दिसलंय. अशा टी शर्ट मी स्वतः वापरतोय. आता दादांकडे बघूया काय काय अवेलेबल आहेत. जे मराठी, अ, ज्या भाषेमध्ये सगळे जे काही स्लोगन्स असतात त्या प्रकारचे टी शर्ट्स इथे अवेलेबल आहेत.
नमस्कार, माझं नाव मयूर चौधरी. माझ्या स्टॉलचं नाव आहे अतरंगी मराठी टी शर्ट. आम्ही आलो आहोत सूर्यवंशी हॉल, Dadar येथे एकोणीस, वीस, एकवीस या तारखेला. आमचा स्टॉल नंबर आहे टी झिरो सिक्स. आपण बघू शकता, आमच्याकडे बऱ्याच व्हरायटीचे लहान मुलांचे आणि मोठ्यांचे टी शर्ट्स आहेत. जसे हे लहान मुलांचे गाल ओढायचे नाही, गोंडस, आईचं लेकरू, मोठ्यांची व्हरायटी आहे. लहान मुलांची प्राईज आहे जे तीनशे, साडेतीनशे आणि मोठ्यांची पाचशे. तर प्लीज आपण नक्की एकदा आमच्या स्टॉलला व्हिजिट करा.
नमस्कार, मी प्रतीत. अ, आम्ही आलो आहे Dadar सूर्यवंशी हॉल इथे तत्वाज आणि प्रिंट नाका असे दोन ब्रँड घेऊन. सो तत्वाजमध्ये आम्ही सगळे फ्रेग्रंट प्रोडक्ट्स डिस्प्ले करतोय. सो हे अगरबत्ती आहे, याच्यात टेन डिफरंट फ्रेग्रन्सेसच्या अगरबत्तीज एकाच पॅकेटमध्ये आहे. त्यानंतर अ, अ, धूप प्रक- मध्ये पण दोन प्रकार आहे, कोन धूप आणि स्टिक्स पण आहेत. त्यानंतर धूप कोन्स आहेत, त्यातही दोन प्रकार आहे. सगळ्याची सगळ्या धूपची प्राइस फक्त हंड्रेड रुपीज आहे. याच्यात thirty units, twenty units, twelve units असे बरेच अ, तुम्हाला व्हेरायटी बघायला मिळतील. त्यानंतर हे सिंगल सिंगल पॅकेट्स अगरबत्तीज आहेत, ऑर्गॅनिक अगरबत्तीज आहेत, नो केमिकल्स ॲडेड. हे जे तुम्ही कलर बघताय हे पण फूड कलर यूज केलेले आहेत. त्यानंतर परफ्युम्स आहेत, बॉडी परफ्युम्स आहेत, सो टू हंड्रेडला आहे फक्त. आणि कार परफ्युम्स आहेत, कार परफ्युम्स पण युनिक आहेत, अ, काहीतरी वेगळं तुम्ही तुमच्या हिशोबाने स्ट्रॉंग माइल्ड असं अ, त्याला अ, लावू शकता आणि कारमध्ये हँग करू शकता. त्यानंतर या टोट बॅग्स आहेत, प्रिंट नाका या brand under tote bags display करतोय. टू फिफ्टी रुपीजला आहे फक्त. डी टी एफ प्रिंट आहे, हँडवॉश करू शकता, मशीन वॉश नाही. याच्यात तुम्हाला सिक्स्टी प्लस डिझाईन्स बघायला मिळतील.
तर मंडळी, इथे आजचा पहिलाच दिवस आहे या Ghebharari प्रदर्शनाचा. हे एकोणीस, वीस आणि एकवीस सप्टेंबरला असणार आहे सूर्यवंशी हॉलला सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत.
हॅलो, अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे हाऊस ऑफ प्रीती आणि माझं नाव आहे तेजल सराफ. हाऊस ऑफ प्रीतीमध्ये आम्ही सगळे लहान मुलांचे किड्स वेअर्सचे ट्रेडिशनल वेअर्समध्ये बनवत असतो. हे सगळं आमचं इन हाऊस प्रोडक्शन आहे. तुम्ही बघू शकता, प्रत्येक पॅटर्न वेगळा मिळेल तुम्हाला आणि आतमध्ये प्युअर कॉटनचं लायनिंग येईल. आत्ता खास नवरात्रीसाठी नऊ कलरमध्ये आपण ड्रेसेस घेऊन आलो आहोत अ, लहान मुलांसाठी. मध्ये प्युअर कॉटनचं लायनिंग आहे, सगळं कव्हर्ड स्टिचिंग येईल, कुठनंच अ, दोरा धागा बाहेर येणार नाही, बाळांना टोचणार नाही असा ड्रेस आहे. एक वर्षापासून आठ वर्षापर्यंतच्या सायझेस अवेलेबल आहेत. तसंच अशा प्रकारचे आपण इथे परकर पोलके पण आणले आहेत. आठ वर्षापर्यंत परकर पोलक्यांमध्ये पण सायझेस अवेलेबल आहेत. आणि मुलांसाठी म्हणाल तर मुलांसाठी असे खूप सुंदर पॅटर्न मधले कुर्ते आहेत, जे आता नवरात्रीसाठी, दिवाळीसाठी खूप सुंदर आहेत. याच्यात तुम्हाला भावा बहिणींचं पण सिबलिंग कॉम्बोज तुम्हाला त- मिळतील आणि त्याच्या पुढच्या सायझेस तुम्हाला बाय ऑर्डर मी तयार करून देऊ शकते आठ वर्षाच्या पुढच्या. तर आता आम्ही आहोत Dadar ला सूर्यवंशी क्षत्रिय हॉलला. Ghebharariचं इथे Exhibition आहे. माझा स्टॉल आहे स्टेजवर, मेन हॉलमध्ये. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight nine two double eight triple seven zero two माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर तुम्ही इथे व्हिजिट करा, व्हॉट्सॲपला ऑर्डर प्लेस करू शकता आणि सुंदर असं कलेक्शन तुम्ही खरेदी करू शकता.
तर मंडळी, ह्या स्टॉलवर तुम्ही बघू शकता फ्रेम्स आहेत, त्याच्यामध्ये लाईट्स आहेत आणि हे सुद्धा होम डेकोरच आहे. एक युनिक युनिक आयटम्स आहेत इथे. आणि इथे तुम्ही बघू शकता कप सुद्धा आहे, त्याच्यावर तुम्ही प्रिंटेड काही करून घेऊ शकता, तुमचं जो काय मॅटर असेल, स्लोगन असेल. आणि इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या बॉटल्स आहेत, किचन्स आहेत, म्हणजे सगळे जे काय युनिक युनिक आयटम्स आहेत मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार, टॅलो सोल्यू टॅरो सोल्युशन्स बाय सीमा हा माझा ब्रँड आहे. मी आज शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस Ghebharariच्या सूर्यवंशी एक्झ हॉलमध्ये Exhibition आहे, तिथे आहे. एस सिक्स हा माझा स्टॉल नंबर आहे. सगळ्या प्रकारचे क्रिस्टल्स आणलेत तुम्ही बघा. पायराईटचा क्रिस्टल ब्रेसलेट आहे जे तुम्हाला मनी अट्रॅक्शनला यूज होईल. रॉ पायराईट आणलेला आहे, तो सुद्धा तुम्ही मनी अट्रॅक्शनसाठी यूज करू शकता. हेल्थ अँड वेल्थचा ब्रेसलेट आहे, करिअर ग्रोथचं ब्रेसलेट आहे. तुम्हाला सेवन चक्राचा ब्रेसलेट आणलेला आहे. आता नवरात्री खातीसाठी खास बनवलेली आहे ती सेवन चक्राची ब्रेसलेट. ही तुमचे चक्रास बॅलन्स करायला मदत करतात आणि त्यामुळे तुमची तब्येत नीट राहायला, स्ट्रेस रिलीफ व्हायला तुम्हाला खूप मदत होते. आणि ही सगळी ब्रेसलेट घेतली तर त्याला चार्ज करायला तुम्हाला चार्जिंग प्लेट लागेल, तर चार्जिंग प्लेट आहे किंवा असा सुंदर दिसणारा असा बाऊल पण आहे. तुम्हाला जे हवं ते तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. तुमच्या बजेटप्रमाणे सगळ्या गोष्टी आहेत. अगदी दोनशे अडीचशेपासून सुरू होऊन पुढे एन नंबर ऑफ गोष्टी आहेत, पण तुम्ही नक्की भेटा.
तर हा एक युनिक स्टॉल आहे, महिलांनी तर ह्या स्टॉलला व्हिजिट केलं पाहिजे आणि आपण ह्या ताईंकडून जाणून घेऊया त्यांच्याकडे काय आहे ते.
हाय, मी संपदा देशमुख. माझ्या स्टॉलचा नंबर आहे टी थर्टी थ्री. Ghebharariमध्ये आम्ही सूर्यवंशी हॉलमध्ये आहोत. आज, उद्या आणि परवा तीन दिवस आम्ही इथे असणार आहोत. आणि इथे आमच्याकडे सगळी रेडीमेड ब्लाउजेसची व्हरायटी आहे, जे तुम्ही फंक्शन वेअर, साधे रेग्युलर वेअर, ऑफिस वेअर अशा सगळी व्हरायटी आहे. सायझेस आमच्याकडे आहेत ते थर्टी फोरपासनं फॉर्टी टू फॉर्टी फोरपर्यंत आहेत सायझेस. आणि प्राईस रेंज जी आहे ती साधारण फोर हंड्रेड फाईव्ह हंड्रेडपासनं साडेतीन हजारापर्यंत आमच्याकडे ब्लाउजेस आहेत. Padded, non padded, with lining, without lining असे सगळ्या, म्हणजे अगदी तुम्ही आमच्याकडे घागरे पण आहेत जे नवरात्रीमध्ये तुम्ही वापरू शकता आणि त्याच्यावर मॅच होतील असे ब्लाउजेस आहेत. इकडे पण तुम्ही बघितलं तर आम्ही एक मॅनिक्विनला लावून ठेवलेला आहे, एक शेलचा ब्लाऊज आणि मॅनिक्विनला घागरा. आणि हे जे घागरे आहेत हे फुल टेन मीटर फ्लेअरचे आहेत, ते पण तुम्हाला इथे मिळतील.
तर मंडळी, एकोणीस वीस एकवीसला लवकरात लवकर या तीन दिवसामध्ये तुम्ही या Exhibitionला भेट द्या आणि तुमची जी काय फेस्टिव्ह खरेदी असेल ती करा आणि तुमच्या स्वप्नांची नक्की Ghebharari घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.